नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवी मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. अंतिम निवड यादी व अंतिम प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबतचं आलेलं हे नवी मुंबई पोलीस शिपाई चालक भरती स पोलीस शिपाई भरती संदर्भातला आलेला अपडेट आहे. एकूण एकशे पंच्याऐंशी पोलीस शिपाई पदाकरता पोलीस भरती आयोजित करण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातला आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. तर ह्याच्यामध्ये जे रा आरक्षणाचे तरतुदी आहेत, तर त्याच्या संदर्भातले पण इन्स्ट्रक्शन याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. याचं पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी नवी मुंबई पोलीस शिपाई भरतीसाठीचा अर्ज केलेला आहे आणि प परीक्षा दिलेली आहे, तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. याचं संपूर्ण पी डी एफ जे आहे ते मी आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलेलं आहे. तसेच उमेदवार जे आहेत सिलेक्शन लिस्ट म्हणजे फायनल लिस्टमधले तसेच वेटिंग लिस्टमधले त्यांच्या नावाची यादी पण उपलब्ध झालेली आहे. तर चेस्ट नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे, जेंडर आहे, कॅटेगरी आहे, होरिझॉन्टल रिझर्वेशन आहे, जे डेट ऑफ बर्थ म्हणजे जन्मतारीख आहे, एज्युकेशन म्हणजे शिक्षण आहे, ग्राउंडचे मार्क आहेत, रिटर्नचे मार्क्स आहेत, एन सी सी असेल तर त्याचे मार्क्स आहेत आणि टोटल मार्क्स किती मिळालेले आहेत त्याच्या संदर्भातलं पण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तर हे संपूर्ण पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवरनं तुम्ही चेकआउट करा. सरकारी नोकरी जाहिरात या टेलिग्रामवर मी हे उपलब्ध करून दिलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी नवी मुंबई पोलीस शिपाई चालक पोलीस शिपाई भरतीसाठीचं जे लेखी परीक्षा दिलेली आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व तुमच्या सर्व मित्रमंडळ पण व्हिडिओची लिंकला शेअर करा. कॅटेगरी वाईज हा जो निकाल लावण्यात आलेला आहे फायनल सिलेक्शन तसेच वेटिंग लिस्टमधलं, तर ते तुम्ही चेकआउट करू शकता. धन्यवाद.